नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आईची स्कूल पण आहे, तर त्याची पण तयारी करून मला द्यायची आहे. तरी पण हा ब्लॉग आज शूट करावा म्हटलं, तर चला.
आणि आयुषला काल टीचरांनी सांगितलेलं की उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर आईच्या आणि बाबांच्या पाया पडून यायचं म्हणून. आणि तो आज आठवणीनं पाया पडत होता आमचा आमच्या. आणि व्हॅन यायचा टाईम झालाय, तर व्हॅन आली होती आम्ही खाली जायच्या आधीच, आणि आयुषला पाठवून दिलं आधी. आणि त्याच्यानंतर माझी राहिलेली कामं उरकावं म्हटलं. आयुषला स्कूलला सोडल्यानंतर मी सगळ्यात आधी रांगोळी काढून घेतली. आणि आयुष आज गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू पण म्हणत होता, त्याच्या बोबड्या आवाजात ऐकायला पण खूप भारी वाटत होतं.
आणि आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून मी आणि माझी मैत्रीण, यांचं नाव गीता आहे, तर आम्ही दोघी स्वामींच्या केंद्रात चाललोय.
तर स्वामींच्या केंद्रात आम्ही संध्याकाळच्या आरतीसाठी निघालो होतो. आणि जाता जाता सगळ्यात आधी नारळ आणि खडीसाखर घेतली. आणि आज केंद्रात गर्दी होती खूप, एवढी छान रांगोळी काढली होती बाहेर. आणि सेवेकऱ्यांची तयारी चालू होती, कारण आज गर्दी होणार होती ना, त्यामुळे बाहेर पण पाल वगैरे अंथरून बसायची सोय करायची चालू होती. आणि इकडं जनकल्याणचे फॉर्म भरायचे चालू होते. मग जाता जाता आधी ह्या पाण्यामध्ये पाय उडवून मग आम्ही आतमध्ये गेलो. आणि आज गुरुवार आणि गुरुपौर्णिमा दोन्ही असल्यामुळे खूप गर्दी होती केंद्रामध्ये, बसायला पण जागा नव्हती, अर्धी लोकं बाहेरच बसली होती. आणि तिथे जाऊन आम्ही दोघींनी आधी नारळ आणि खडीसाखर वाहिली तिथे देवाजवळ आणि नमस्कार केला आणि आम्ही आमच्या जागेला जाऊन बसलो. आणि इथं सगळ्यांची तयारी चालू होती. ही प्रसादाला आलेली केळी होती, ती साईडला ठेवायची, नारळ एका बाजूला काढून ठेवायची, अशी तयारी चालू होती सगळ्यांची. आणि साईडला गुरुपद पण चालू होतं. तर मी आणि गीता दोघींनी पण गुरुपद घेतलं. आणि गुरुपद घ्यायला पण खूप गर्दी होती. आमचा नंबर आला, पण मला तिथं काही माझं शूट घेता नाही आलं.
ज्या महिला येतील, ज्यांनी गुरुपद घेतलं त्यांना बाहेरच बसवा.
विचारी भव पसारा ओ वाळुवा.
आरती श्री गणपती.
गुरुकुल पीठाची स्थापना केली असे पीठाधीश प्रातस्मरणीय वंदनीय परमपूज्य श्री स्वामी समर्थ स्वरूप श्री गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा, तसेच तीनही गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा, नितीन भाऊ आणि आबासाहेब यांच्या चरणी. सेवा ही काय आहे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परमपूज्य.
त्याच्यानंतर स्वामींची आरती झाली आणि आम्ही मुजरा केला आणि त्याच्यानंतर आज मला स्वामींची मूर्ती घ्यायची होती आणि माळ पण घ्यायची होती मला. तर हे हे माळेचे मणी शो मोजायचे चालत माझे, काही माळांमध्ये मणी कमी असतात एकशे आठपेक्षा, म्हणून ते मी मोजून घेतले. आणि स्वामी समर्थांची मूर्ती पण घेतली. आज गुरुचरित्र पण घ्यायचं होतं, कारण एक होतं ती मग गावाला घरी नेलं होतं माझ्या सासरी आणि आता मला दुसरं घ्यायचं होतं, पण ते आज काय मला भेटलं नाही. तर ते म्हणले पुढच्या गुरुवारी या, तर पुढच्या गुरुवारी नक्की घेईन मी गुरुचरित्र. आणि ह्याच्यानंतर माघारी जायला पण खूप गर्दी होती आणि कसं बसं केंद्रातून बाहेर पडलो, प्रसाद घेतला आणि आता आम्ही निघालो घरी.
इथे छोटंसं मंदिर होतं कालभैरवाचं, आता ते मोठं मान बांधायचं चाललंय. मारुतीचं मंदिर आहे इथं, विठ्ठल पण आहे इथं. तर आम्ही जाऊन आलोय आता केंद्रातनं. तर आज खूप गर्दी होती केंद्रात, तरी जाऊन आलोय आम्ही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
घरी आले, तिन्ही सांज झाली होती, तर म्हणून देवाला दिवा लावला आणि आजचा दिवस असा संपवला. बाय.